त्याचप्रमाणे सावडण्याचा विधी उद्या सकाळी आठ वाजता या ठिकाणी संपन्न होईल आणि दशक्रिया विधी एकतीस तारखेला एकतीस मे रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. सावडण्याचा विधी उद्या याच ठिकाणी संपन्न होणार आहे. आता बाकी सर्वांनी जागेवर थांबायचं आहे, कोणी जायचं नाही. पुरुषांनी सावकाश गेटमधून बाहेर पडावायचं आहे, गोंधळ होणार नाही, गर्दी होणार नाही, घाई कोणी करावायची नाही. माता भगिनी सगळ्यांच्या जागेवर थांबून राहणार आहेत. या ठिकाणी सर्वच क्षेत्रातील मान्यवर आपण या ठिकाणी आदरांजली समर्पित करण्यासाठी. त्याचप्रमाणे सावडण्याचा विधी उद्या सकाळी आठ वाजता या ठिकाणी संपन्न होईल आणि दशक्रिया विधी एकतीस तारखेला एकतीस मे रोजी या ठिकाणी संपन्न होणार आहे. सावडण्याचा विधी उद्या याच ठिकाणी संपन्न होणार आहे. आता बाकी सर्वांनी जागेवर थांबायचं आहे, कोणी जायचं नाही. पुरुषांनी सावकाश गेटमधून बाहेर पडावायचं आहे, गोंधळ होणार नाही, गर्दी होणार नाही, घाई कोणी करावायची नाही. माता भगिनी सगळ्यांच्या जागेवर थांबून राहणार आहेत. या ठिकाणी सर्वच क्षेत्रातील मान्यवर आपण या ठिकाणी आदरांजली समर्पित करण्यासाठी.
एक मन सुन्न करणारी घटना, निशब्द करणारी घटना अकोले तालुक्याच्या इतिहासात घडली. अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा येथील करंडीच्या शहीद जवान संदीप गायकर यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला. शहीद जवान संदीप गायकर याच्या जाण्याने गायकर परिवार पुरता तुटून गेला. त्याची पत्नी दीपाली हिच्यावर तर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. बापूला काय सांगू तुझा पप्पा कुठं गेला, बापूला काय सांगू तुझा पप्पा कुठं गेला. स्वतःच्या दीड वर्षाच्या मुलाला हातात घेऊन सैरभैर अंत्यविधी दरम्यान फिरणारी दीपाली हिचा आक्रोश सर्वांच्याच काळजाला भिडत होता. सर्वांचे डोळे हे दृश्य पाहून पाणावले होते. किंबहुना दीपालीचे अश्रू थांबता थांबत नव्हते. तिचं स्वतःचं लेकरू हे सर्व पाहून सारखं सारखं रडत होतं. आपल्या पप्पाला काय झालं त्याला कळत नव्हतं. संदीपचे नातेवाईक, मित्र, करंडीकर, ब्राह्मणवाडाकर शोकसागरात बुडून गेले होते. संदीपचे पार्थिव जेव्हा सह्याद्री विद्यालयाच्या प्रांगणात आले तेव्हा संदीपची पत्नी दीपाली, आई, वडील आणि त्याच्या बहिणी हे सर्वजण एकमेकाच्या गळ्यात पडून हंबरडा फोडून रडत होते, हंबरडा फोडून रडत होते.
तेव्हा सर्व माहोल कसा शांत झाला होता. पत्नी दीपाली आणि गायकर परिवारावर कोसळलेला हा दुःखाचा डोंगर सर्वांचेच मन हेलावून टाकत होता. संदीपच्या पार्थिवाचे अंतिम दर्शन करताना संदीपची पत्नी हिला भारताचा तिरंगा झेंडा जेव्हा तिच्या हातात जेव्हा सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी दिला तेव्हा दीपाली धाय मोकलून रडत रडत मध्येच भारत माता की जय असं ओरडून म्हणाली, तेव्हा सर्वांचं मन हेलावून गेले. आज खऱ्या अर्थानं भारत मातेच्या कुशीत संदीप विसावला जरी असला तरी मात्र त्याच्या आठवणी अकोलेकरांच्या स्मरणात हजारो वर्ष तशाच राहतील. आज ब्राह्मणवाडाकर आणि संपूर्ण तालुका नव्हे संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा शोकसागरात बुडून गेला होता. प्रत्येकाच्या ओठावर होतं भारत माता की जय, भारत माता की जय. संदीप गायकर अमर रहे, संदीप गायकर अमर रहे. संदीप गायकरच्या या अंत्यसंस्कार प्रसंगी ब्राह्मणवाडा आणि अकोले तालुक्यातला प्रत्येक माणूस ना माणूस या ठिकाणी उपस्थित होता. गायकर परिवारावर कोसळलेला दुःखाचा डोंगर पाहून सर्वांचंच मन हेलावून गेलं होतं. त्याची पत्नी दीपाली हिचं दुःख तर सगळ्यांच्याच मनाला भिडून जात होतं. सगळ्यांचे डोळे पाणावत होते. संदीप गायकरचं हे शहीद होणं अकोलेकरांच्या चिरस्मरणात राहील. त्याच्या नावानं ब्राह्मणवाड्यात एक स्मारक उभं राहतंय. खऱ्या अर्थानं ही त्याची स्मृती आपण नेहमीच तेवत ठेवू. संपूर्ण अकोले तालुका, अहिल्यानगर जिल्हा या सर्वांच्या वतीनं शहीद संदीप गायकर यास भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.